भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा दिला, त्यानंतर सरकार भिकारी आहे. आणि एवढंच नाही तर विधिमंडळात रमीचा गेम खेळणाऱ्या कोकाटेंनंतर आता पुन्हा नव्या कृषी मंत्र्यांना सुद्धा चोवीस तासाच्या आत नवं खरं तर वादग्रस्त वक्तव्य केल्याचं पाहायला मिळत आहे. वाकडं काम केल्यानंतर माणसं लक्षात ठेवतात अशा पद्धतीचं वादग्रस्त विधान नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सरळ काम सगळेच करतात, पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करतात त्यांचीच माणसं नोंद ठेवतात अशा पद्धतीचं विधान भरणे यांनी केलंय. इंदापूर येथील महसूल दिनाच्या कार्यक्रमात ते विधान करण्यात आलं आहे आणि त्या ठिकाणी ते बोलत होते. नव्या कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचं हे वक्तव्य इंदापूरमध्ये वादाचा विषय ठरलाय. वाकडं काम केल्यावर माणसं लक्षात ठेवतात असं अजब विधान त्यांनी केलंय. महसूल दिनाच्या कार्यक्रमात अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना केलेली ती मांडणी होती. पारदर्शकतेच्या अपेक्षांच्या पार्श्वभूमीवर हे विधान त्यांना अडचणीत आणू शकतंय. स्थानिक पातळीवर राजकीय आणि प्रशासकीय चर्चेला सुद्धा उधाण आले. manikrao kokate यांची कमतरता नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अवघ्या चोवीस तासाच्या आत भरून काढल्याचं पाहायला मिळत आहे. कृषी मंत्री पदाचा कारभार हातात घेताना चोवीस तासाच्या आत भरणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. एकतर वादग्रस्त वक्तव्यामुळे manikrao kokate हे चर्चेत राहिले होते. शेतकऱ्याला पीक विमा दिला, एक रुपयात भिकारी सुद्धा मानत नाही किंवा एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, आम्ही शेतकऱ्याला पीक विमा दिला, हेच ते पहिलं वादग्रस्त वक्तव्य manikrao कोकाटेंचं. त्यानंतर सरकार भिकारी आहे अशा पद्धतीचं उलट वार manikrao kokate यांनी केला आणि याच्याही पुढे जाऊन विधिमंडळातला त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये ते रमीचा गेम खेळताना स्पष्टपणे पाहायला मिळत होते आणि या सगळ्या गोष्टीवरनं कृषी मंत्रीपद त्यांच्याकडनं काढून घेऊन त्यांना क्रीडा मंत्रीपद देण्यात आलं आणि कृषी मंत्रीपद देण्यात आलेल्या दत्तात्रय भरणे यांनी मात्र चोवीस तासाच्या आतच त्यांची उणीव भरून काढल्याच्या बातम्या सध्या सोशल माध्यमांवरती फिरतायत. कृषी मंत्रीपदाचा कारभार हातात घेता चोवीस तासाच्या आत दत्तात्रय भरणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. एखादं काम वाकडं करून परत सरळ करता येतं, वाकडं काम करतात त्याची नोंद माणसं ठेवतात असं वक्तव्य दत्तात्रय भरणे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचा हा अजब सल्ला इंदापूरमध्ये चर्चेचा विषय ठरलाय. राज्याचे नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे याच वादग्रस्त विधानानं अडचणीत येण्याची शक्यता आहे. महसूल दिनानिमित्त इंदापूर येथे केलेल्या भाषणात एक अजब आणि वादग्रस्त विधान उपस्थितांमध्ये त्यांनी केलं आहे आणि या सगळ्यांकडे कान टवकारले उपस्थितांचे. महसूल अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी म्हटलंय की सरळ काम सगळेच करतात, पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करतात त्याची माणसं नोंद ठेवतात. याच विधानानं कार्यक्रमाला उपस्थित अधिकाऱ्यांमध्ये क्षणभर गोंधळाचं वातावरण सुद्धा निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. महसूल दिनासारख्या गंभीर प्रसंगी कृषी मंत्र्यांकडून अशी मांडणी होणं खरं तर हे कुठंतरी अपेक्षाभंग आहे. अनेकांना ही पचनी न पडणारी गोष्ट आहे. महसूल विभागाकडून पारदर्शकता आणि प्रामाणिक सेवा अपेक्षित असताना मंत्र्यांनी काम वाकडं करून परत सरळ करण्याचा सल्ला दिल्याचे प्रश्नचिन्ह खरं तर उपस्थित झाल्याचं पाहायला मिळतंय. भरणे यांनी पुढे शेतकऱ्यांच्या तक्रारींना वेळीच न्याय मिळावा आणि योजनांचा लाभ योग्य हक्कदारांपर्यंत पोहोचावा असंही सांगितलंय. मात्र त्यांच्या अजब विधानामुळे मंत्री महोदय अडचणीत येण्याची शक्यता आहे आणि चोवीस तासाच्या आतच पहिलं वादग्रस्त वक्तव्य कृषी मंत्र्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, तुमची मतं नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि वेळोवेळी अपडेट मिळण्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.